हजारोच्या संख्येने इथे आमचे जे आदिवासीचे आरक्षणाची जी मागणी आहे, या मागणीसाठी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण गोर बंजारा समाज आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये उपस्थित झालेला आहे। माझ्या बंधू आणि भगिनींनो, जे जे आपल्या बंजारा समाजासाठी जे जे निकष लागतात, आतापर्यंत आपले आमदार राजेश भैयाजी राठोड, लक्ष्मण सरांनी सर्व निकष सांगितलेले आहेत। या इथलच्या शासन आणि प्रशासनाला मी विनंती करतोय, महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये 15 तारखेला निघाला आहे, जवळपास 5 लाख लोक तिथं होती। त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चिनगारी निघालेली आहे। इतक्या जवळपास आतापर्यंत 25 ते 30 मोर्चे झालेत, तरी तुम्ही शब्द देखील या महाराष्ट्र शासनाने, एक शब्द देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन दोन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही तिघं मिळून देखील एक शब्द देखील या बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये शब्द देखील तुम्ही बोलला नाहीत। का हा बंजारा समाज तुम्हाला लागत नाही का? या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा समाज आहे, या महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण भारत देशामध्ये 29 राज्यामध्ये, आठ केंद्रशासित प्रदेश आणि 56 देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज आहे। आणि ज्या ज्या निकष लागतात या बंजारा समाजाला आदिवासीचे आरक्षण मिळवण्यासाठी, सवलती मिळवण्यासाठी, आम्ही संपूर्ण सवलती, आम्ही जेवढे बी निकष लागतात, आम्ही टोटल निकष पूर्ण करतोय। तुम्ही बघत आहात, इथं आमच्या आया बहिणी बसलेल्या आहेत, यांचा पोशाख बघा। या देशामध्ये असं एकही पोशाख, कोणताही समाज असा पोशाख घालू शकत नाही, पण आमच्या बंजारा समाज हा पोशाख घालतोय। त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय, आमची बोली भाषा वेगळी आहे। या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा चालते, महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये मराठी भाषा बोलल्या जात नाही। कर्नाटकमध्ये कन्नडी भाषा बोलली जाते, दुसऱ्या राज्यामध्ये कन्नडी भाषा बोलू शकत नाही। आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये तेलुगू भाषा चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन तेलुगू भाषा बोलू शकत नाही। पंजाबमध्ये पंजाबी भाषा चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन पंजाबी भाषा बोलू शकत नाही। गुजरातमध्ये गुजराती चालते, दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन गुजराती बोलू शकत नाही। पण या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाज कोणत्याही तांड्यातला असेल, या महाराष्ट्रात नाही, या देशात नाही, उद्या जर पाकिस्तान, अमेरिकामध्ये बी गेलो तर हा बंजारा समाज गोरमाटी भाषा बोलू शकतो। ही सर्वात मोठा आमचा हा एक निकष आहे। त्याच्यामुळं इथलच्या शासन आणि प्रशासनाला आम्ही विनंती, तुम्हाला शांतपणे विनंती करत आहोत. जवळपास 20, 25, 30 आमचे मोर्चे झालेत, तरी तुम्ही बोलायला तयार नाहीत. काय याचा अर्थ काय सांगू जरा या।